सकाळ, श्री स्वामी समर्थ. बघा आमच्या झाडाला कण्हेरीची किती छान फुलं आलेत, कळ्या पण किती भरपूर आलेत. बघा आता देवाची पूजा करून घ्यायची म्हणून फुलं तोडायला आले. आमचं आहे छोटंसे गार्डन. बघा हे आता हे फुटलं एका झाडाचं, पांढऱ्या फुलांचं, हे गुलाबाचं, सगळ्याचे लावले. आता पाणी कमी असल्यामुळं हे ब्रह्मकमळ आत्ताशी लावलेले आहे छोटे छोटे. आता पाणी कमी असल्याने काय काय झाडं वाळले. हे गोकर्णाचं झाड आहे, त्या तुळशीचं पण आलेलं आहे. हो का, हे असे फुलं हे पण काढून घेते, पूजा करते. चला तर करूया पूजा. या झाडाला पण पिवळं असं फुल आले एकच काढू, दिसलं का? देव पितांबरीनं घासून स्वच्छ ठेवली. आता ही पूजा करते. बघा असा कपडा आणला आता स्वच्छ देव पुसायला, खास रुमाल खरेदी केले. आता स्वच्छ देऊन आता पिंडीचे अभिषेक करते. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. तद दूध वाहूया. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. स्वच्छ करून घेऊ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रुद्राक्षाची पण पूजा करून घेऊया. रुद्राक्ष. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. एक इथं ठेवून द्यायचं रुद्राक्ष आणि एक इथं. हे आम्ही बालाजीला गेल्यावर आणलं होतं.
स्वामींना पण स्नान घालूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामीला पण अंग पुसून घेऊया. बघा, स्वामींना पण विराजमान केलं आम्ही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिव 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 शिव. ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय स्तुभ्यं. स्वामी समर्थाला पण फुल वाहो. हे लक्ष्मीला. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. अशी पूजा केली बघा. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा, दिव्यातली वात कशी दिसते. तर प्रसाद म्हणून, नैवेद्य म्हणून दूध साखर ठेवते देवापुढं. सगळ्या देवांना नैवेद्य दूध साखरेचा. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. चला, चौकटीची पूजा करते. बघा, छोटीशी दारात रांगोळी काढली. अशी पूजा दररोज दाराची पण केली ना, देवाचं स्वागत.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम. बघा, पूजा छान झाली का? माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इथंच आता व्हिडिओ थांबवते. बाय.